सांग ना गोष्ट मला.
तुझी ध्यानात राहील का?
राहते, सांग.
राहील.
सांग.
मग तो गावातला हत्ती चावडीच्या मोर, आपली चावडी पाहिली की तो?
पहिल्यापासून सांग, मला आठवत नाही.
दोन हत्ती मित्र मित्र होती.
हम्म.
काय?
हम्म.
तर एक हत्ती गावात होता आणि एक हत्ती रानात होता.
हा. हम्म.
रानातला कोणाची मकाची कणस खायचा आणि एक ऊस खायचा, घास खायचा.
हम्म. हम्म.
तो लठ्ठ झाला.
हम्म.
आणि चावडीतला गावातला हत्ती होता का, ते चावडीच्या तिथं पारावर बसायचा.
हम्म. हम्म.
मग ही अशी मारावडीतली येडी पोरं ती यायची, त्याच्या नाकात लाकडं कोंबायची, कानात कोंबायची, तोंडात सगळा रक्तबंबाळ केला मरणाच्या माश्या त्याच्यावर.
हम्म. हा.
ते रक्त प्यायला.
हा. हम्म.
तो हत्ती असा वाळून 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 चालला.
हम्म.
त्याला पाणी नाही, खायला नाही.
हम्म.
आणि रानातला हत्ती लय माजला.
हम्म.
एक दिवस काय म्हणला, ऊसाची मोळी काढली, सोंडमध्ये धरली.
हा.
खायला म्हणला मित्राला काहीतरी खायला न्यावा.
हम्म.
मकाचे कणस
हम्म.
त्या सोंडीत अशी गुंडाळली आणि आणली.
हम्म. हम्म.
अरे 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 मित्र म्हणला, ही काय तुझी अवस्था झाली या?
हम्म.
त्याच्या तोंडातून धारा चालल्यात आपले, टपा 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 रडतोया.
हम्म.
चावडी मोरला हत्ती.
हम्म.
अरे म्हणला, तू तर लय सुधारलायस.
हम्म.
माझी बघ ना कशी काय अवस्था झाली, लय पोरं ताप देतात. म्हणला काय करायचं?
हम्म.
अरे म्हणला, तू येडायस. आता या पायऱ्या कशाच्या आहेत? म्हणला दगडाच्या, जुनी बांधकाम.
हम्म. हम्म.
म्हणला पहिलं पोरगा आलं काटोक घेऊन, तिथे असं तोंडात नाकात लागलं टोचाय की सोंड लांब व्हायची.
हा. हा. हम्म.
त्या पोराला येडा टाकायचा कमराला आणि धरायचं असं पोर म्हणलं पायरी आपटायचं.
हा. हम्म.
काय?
पायरी आपटायचे.
हा.
हम्म.
मग दुसरी पोरं मागची माग पळून जाते, त्याला मारल्या भेटेल नाही का?
हम्म. हम्म. हम्म.
असं गरम व्हायचं म्हणला, चांगलं डोकं तापवायचं.
हम्म.
मग मग म्हणला बघ तुझी अवस्था कशी आहे. मग मी येतोच म्हणला 2 दिवसात 3 दिवसात तुला खायला घेऊन. काय तुला खायला नाही ना इथं, त्याच्यामुळे तू वाळून चाललायस.
हम्म. हम्म.
काय
वाळून चाललाय.
गेलं आणि एका बायाची मोठी बकेट भरलेली होती दारात, पाणी भरून ठेवलेलं नळाचं.
हम्म.
2 बकेट आणून ती एक पेस्तवर दुसरी आणली त्यांनी.
हा.
आखी त्या बायाची भांडीच मोकळी केली.
हात सोड.
पाणी पाजलं त्याला आणि ती मोळी आणलेली, म्हणलं खावर ही मोळी.
हम्म.
गप्पा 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 हत्तीने खाल्ली. आता ती पोर आपटलं का, बाई आली रानातून.
हम्म.
अयो म्हणजे माझं पोर हातीने मारलं, माझं पोर हातीने मारलं, लागली वरडाय.
हम्म.
सगळी लोक मोठी लहान जमली, बाया गडी पोर.
हम्म.
आता म्हणली या हत्ती पिसाळला बर का.
हा.
म्हणलं पोरांनी त्याला त्रास दिला तेवढा, म्हणून ती हत्ती पिसाळला म्हणून ती.
हम्म. हा.
काय गरम झाल्यावर कसं झालं, वाचला का नाही?
हम्म. हा. मग काय?
आणि आज सगळ्यांनी दार लावून घेतली आणि पोरं रानात बाया संघ न्यायला लागल्या.
मग तुला काय म्हणायचंय, मी माझा माथा गरम ठेवत जाऊ का?
गरम नाही, त्या टायमाला पाहिजे, लगेच नाही.
मग हा, कुणी फायदा नाही उचलला पाहिजे, नाही का नाही?
हा म्हणजे लोक काय करतात, ह्याला पोरगी लय दोड आहे बरं का, अशी म्हणतात.
तर ही तर मित्रांनो, आजीने जी गोष्ट हा, तर मित्रांनो, आजीने जी गोष्ट सांगितली ती मला ह्याच्यासाठी गोष्ट सांगत होती की लय पण साधा स्वभाव ठेवायचा नसतो.
म्हणजे आपली बचत करायची.
साध्या स्वभावाने लोक फायदा उचलतात आणि आपलीच वाट लागते.
मग असं नरम
त्याच्यामुळं आपल्या म्हणजे जिथं राग योग्य आहे, हा, तर जिथं रागवायला पाहिजे तिथं रागवलंच पाहिजे ना, असं तिचं मत आहे.
आपला फायदा काय मग?
आणि माझा हात इतका दुखतोय. आजीने मला छान अशी गोष्ट सांगितली आणि तुम्ही पण ऐकली असावी. तर तुम्हाला कशी वाटली ही गोष्ट नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आज मी लय आराम घेते, त्याच्यामुळे मी रिलॅक्स झाले. आजी बघा माझा हात चोळून देते. अग इथं दुखतोय आजीवर.
ही
अग इथं इथं, हा ते आई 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 तिथं दुखतंय. हा
असं नको ना करत जावं, असं असं करत जा की पसरत जा हात. तू ते मोबाईलने असं धरते त्याच्यामुळे तसं होतोय.
आलं का परत फिरून मोबाईलवर?
असं करायचं, असं करायचं, असं करायचं, असं करायचं.
घरचे म्हणजे ना फिरून फिरून फक्त मोबाईलवर देतात.
यम झाला पाहिजे हाताचा.
याम
व्यायाम व्यायाम येत येत येत.
व्यायाम याम नाही. चो चो बोट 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 दुखतात.
ही दातामुळे जरा थोडं फलट होतंय.
आजी नक नक बघ माझे.
अरे वा, एकच नंबर आहेत.
हा ना.
अगं माझी होते का नाही? अगं पण आता माझी नाही अशी व्हायची.
अगं आजी, मी ती नख का वाढवल्यात?
का?
असं नाकातली गाणबिन काढायला.
कारण अरे बापरे, असल्या गाणीसाठी लाखाचा वापर करते का? अगं कापड करायचं यार. मी अशी हे बघ, अशी दुह्याची ब्रशनी घासायची काय, आणि त्याने वापर करायचा.
छी बाबा, शी
नखात आपण जेवण खातो, आपल्या पोटात ती घाण परत जाते.
इयू ॲ. छी बाबा. आजी आजी काय म्हणते बघा. किती शिकली तू?
माझी 3 वर्ष पहिलीच झाली बाई, काय सांगायचे.
पहिलीतून पुढं का नाही शिकली?
पुढं सरांनाच अजिबात.
का बरं? इतकी ड होती,
आता वर्ष वर्ष जायचं म्हणल्यावर.
इतकी ड होती तू.
10 पैसे 20 पैसे समजत नव्हतं म्हणून मला बसवली शाळेत बालवाडीला.
किती ड होती आजी तू.
बाई आपलं 10 पर्यंत काढून ठेवायचे रोज तेवढंच, 10च्या पुढं अजिबात नाही.
पहिली तीनदा बसली म्हणल्यावर केवढी ड होती. आणि मला म्हणते मी अर्धे डॉक्टर आहे मी.
आणि मग Thank you, bye bye.
पहिली पहिली तीनदा बसलेले डॉक्टर होती का?
मग आहे म्हणते ना, माझ्या पाठची 7वी शिकली आणि मी 3 वर्ष पहिलीच शिकली. ती मला म्हणायची सही काढ, मला येतच नव्हती.
मग आता काय अंगठा आणते का?
आता रेट व्हायचा अंगठा जाऊन दे.
मला दे ना अंगठा, देऊन ठेव मला. मला
अंगठ्याच्या रेषा काय, तुला रेषा दावल्या तरी रेषा एकदम नॉल करशील. खटाखट रेषा निघाल्यात ती कुपनाच्या जाहिरातीवर. एक सुद्धा बोट फेल नाही गेलं.
अजय
तसं हिशोब गणित सगळं येतंय ग, कुठं चुकत नाही अजिबात नाही.
तेवढ्याला लई हुशार झालीस तू तीनदा बसून पहिलीत.
एकदम एकच नंबर.
म्हणलं चिचाच्या पैशात तुला आता गुलावतेस, थांब.
अगं गुलावते ना दात.